नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया नोकरदारांसाठी Good News, पगार पेन्शन वाढणार, EPF संदर्भात सरकार मोठा निर्णय घेण्याच्या तयारीत. व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. खाजगी क्षेत्रात काम करणाऱ्या नोकरदार लोकांना सरकार मोठा दिलासा देण्याच्या तयारीत असून सामाजिक सुरक्षा कव्हरेज वाढवण्यासाठी सरकार मोठ्या हालचाली करत आहे. केंद्र सरकार लवकरच PF साठी पात्र उत्पन्न वाढवण्याच्या तयारीत आहे. अनेक राज्यांमध्ये किमान वेतन मर्यादेत वाढ झाल्यामुळे सध्या बरेच लोक EPFOच्या कार्यक्षेत्रात येऊ शकत नाहीत. त्यामुळे सरकारला पाऊल उचलावे लागू शकते. PFची पगार मर्यादा वाढणार. पेन्शनसाठी वेतन मर्यादा वाढवण्याचा प्रस्ताव गेल्या अनेक वर्षापासून थंड पडून होता, पण आता या प्रस्तावावर फेरविचार सुरू आहे. दरम्यान या प्रकरणाशी माहिती असलेल्या एका अधिकाऱ्याने सांगितले की आम्ही सर्व पर्यायाचे मूल्यांकन करत आहोत आणि या संदर्भात नवीन सरकार निर्णय घेऊ शकते. तसेच एका वरिष्ठ सरकारी अक्षयाकार्यानुसार भारतीय उद्योगाच्या मजबूत ताळेबंदामुळे वेतन मर्यादा वाढवल्यामुळे उद्योगावरील अतिरिक्त आर्थिक भार कमी करण्यात मदत होईल असे सरकारचे मानणे आहे. पगाराची मर्यादा वाढवल्याने सरकारी आणि खाजगी दोन्ही क्षेत्रावर मोठा आर्थिक परिणाम होईल असेही अधिकाऱ्याने म्हटले. लाखो PF खातेदारांना मिळणार फायदा. सरकारला अधिकाधिक कामगारांना सामाजिक सुरक्षेच्या कक्षेत आणायचे असेल तर त्या दिशेने पाऊल उचलावे लागेल असे या अधिकाऱ्याने सांगितले. तर PFची वेतन मर्यादा वाढली तर याचा लाखो कर्मचाऱ्यांना फायदा होईल, कारण बहुतेक राज्यांमध्ये किमान वेतन 18,000 ते 25,000 रुपये दरम्यान असून सध्याच्या वेतन मर्यादेमुळे कोणत्याही प्रकारच्या सामाजिक सुरक्षिततेपासून वंचित आहेत. EPFO अंतर्गत अखेरीस 2014 मध्ये पगार मर्यादा वाढवण्यात आली होती. यावर्षी पगार मर्यादा 6,500 रुपयावरून 15,000 रुपयापर्यंत वाढवण्यात आली होती. या उलट कर्मचारी राज्य विमा महामंडळ ESIC मधील वेतन मर्यादा यापेक्षा जास्त असून 2017 पासून 21,000 रुपयांची अप्पर मर्यादा आहे आणि दोन सामाजिक सुरक्षा योजनांच्या अंतर्गत वेतन मर्यादा संरेखित केल्या पाहिजेत यावर सरकारमध्ये एकमत आहे. EPFO आणि ESIC दोन्ही कामगार आणि रोजगार मंत्रालय प्रशासकीय नियंत्रणाखाली आहेत.
PF खात्यात कर्मचारी आणि नियोक्त्यांचे योगदान. कर्मचारी आणि नियोक्ता EPF खात्यात मूळ वेतन, महागाई भत्ता आणि राखीव भत्ता यापैकी 12% योगदान देतात. यापैकी कर्मचाऱ्यांचे संपूर्ण योगदान EPF खात्यात जमा केले जाते, तर नियोक्त्यांचे 8.33% योगदान कर्मचारी पेन्शन योजनेत क्रेडिट होते आणि उर्वरित 3.67% PF खात्यात जमा केले जाते. अशा प्रकारे EPFOच्या सदस्यांना EPF आणि MP कायदा 1952 अंतर्गत भविष्य निर्वाह निधी, पेन्शन आणि विमा लाभ मिळवण्याचा हक्क आहे. धन्यवाद.